नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे पिठोरी अमावस्या मातृदिवस. श्रावण महिन्यातील या अमावस्याला फार महत्त्व आहे. हा दिवस पिठोरी अमावस्या म्हणून महाराष्ट्रात साजरा करतात. तसेच हा दिवस मातृदिनही म्हणून साजरा करतात. या दिवशी संध्याकाळी पिठाच्या 64 योगिनी बनवून त्यांची पूजा करतात. नैवेद्य तांदूळाचे पदार्थ, खीर, पुरी असा असतो. या दिवशी आई अतिथी कोण असा प्रश्न विचारते. त्यावेळी आईच्या मागे उभी राहिलेली मुले आईकडून वाण घेतात. हे व्रत मुलांच्या आरोग्य, आयुष्य वृद्धीसाठी आई करते. पिठोरी अमावस्या कथा. आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावास्येच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेच्या पोटात दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन पोरं मरून जाई. झालं असं म्हणजे ब्राह्मण उपाशी जात असे. अशा प्रकारे 6 वर्ष झाले. 7व्या वर्षीही तसंच झाले. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातले, तिला रानात हाकलवून लावलं. पुढे ती जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंग्याची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरताच मी इथे आली आहे. झोटिंग्याची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का झालीस? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून आहे. दरवर्षी मी श्रावणी अमावास्याच्या दिवशी बाळंत होते व मूल मरून जाते. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजेसासऱ्याचे श्राद्ध असे. माझं असं झालं की म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात असत. अशी अशी 6 बाळंतपणं माझी झाली. 7व्या खेपेलासुद्धा असंच झालं. तेव्हा मामाजींना माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे 7 वर्षे उपाशी राहिला, तर तू घरातून चालती हो. असं बोलून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घरातून घालवून दिलं. नंतर मी इथे आले. आता जगून तरी काय करायचे आहे, असे बोलून रडू लागली. तशी झोटिंग्याची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नकोस, घाबरू नकोस, अशीच थोडी पुढे जा. तिथे तुला एक शिवलिंग दृष्टीत पडेल, बेलाचे झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या साती अप्सरांबरोबर येऊन तिथे पूजा करतील. पूजा झाल्यावर खीर पुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील, तुला विचारतील, तू कोण कुठची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं. तिथून उठली, पुढे गेली. ते बेलाचे झाड पाहिले, तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली तर जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तसेच तिथे नागकन्या, देवकन्या आणि 7 अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारले. त्याचबरोबर ती ब्राह्मणाची सून खाली उतरली, मी आहे म्हणून म्हणू लागली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिले, त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी तिची चौकशी केली, तू कोण आहेस, कुठून आली आहेस? तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली आणि सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली, तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांना तिच्या साती मुलांना जिवंत केले आणि तिच्या हवाली केले. पुढे तुला हे व्रत सांगितले. 64 योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्युलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितले. असे ब्राह्मणाच्या सुनेने विचारले, ह्याने काय होईल? अप्सरांनी सांगितले, हे व्रत केले म्हणजे मुलं बाळं दगावत नाहीत, सुखासमाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली.
लोकांनी तिला पाहिले. ब्राह्मणाला जाऊन सांगितले, भटजी भटजी, तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटे वाटले. अर्धा घटकेने पाहू लागला तर मुलंबाळं दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं. तसा उठला, घरात गेला, मूठभर तांदूळ, तांब्याभर पाणी आणलं आणि तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आणलं. सर्व हकीकत सुनेला विचारलं. तिने ती सारी हकीकत सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित सुखाने ती नांदू लागली. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.